की ती जागा लवकरात लवकर खरेदी करून आम्हाला मोकळं करावं. काय पाठपुरावा करायचा द्यायचं. आजचा काय वार आहे तुमचा? खरेदीचे पैसे सुद्धा मी देतो, पण लवकरात लवकर खरेदी करून मोकळे करा. आणि संदेश त्यांनी पुढची वाटचाल लवकर करावी. आलेल्या सर्व समाज बांधवांचे पुन्हा दिवाळी हार्दिक शुभेच्छा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मला साहेब. आपण त्या जागेचा उतारा लवकर आमच्याकडे सुपूर्द करावा. आपण उतारातल्या उतार अवघ्या 24 सर्वात पहिले त्या जागेवरती स्वतःहून टाकणार आहेत, यात काही मात्र शंका नाही. त्याच्यानंतर पाकले सरांनी सांगितलं की पाकले परिवाराचं काहीतरी आज नशीब आहे, तर मला वाटतं या सभागृहातून कोणीतरी एक पाकले लवकर यावं आणि हा माईक माझ्या हातून वळावा, ही माझी अपेक्षा आहे आणि मी थांबतो.
धन्यवाद. गोंधळगीत या ठिकाणी सादर करणार आहोत.
नाही कर्तृत्वाचा गाजावाजा, नाही प्रसिद्धीचा बँडवाजा. लाडशाखीय वाणी समाज म्हणजे मैत्रीच्या दुनियेचा महाराजा. लाडशाखीय वाणी समाज म्हणजे मैत्रीच्या दुनियेचा महाराजा. धन्यवाद रमेश पाटील.
सर्जिकल बँकचा मुहूर्त चालू करावा असं मला वाटतं, कारण या सर्जिकल बँकची खूप आज गरज आहे. आज आपण पाहतो प्रत्येक घरामध्ये एक पेशंट बेडवर पडलेला आहे आणि अशा वेळेस त्याला कॉटची गरज असते, ऑक्सिजनची गरज असते. आता माझी सुद्धा एक स्वागत सेवालय म्हणून सर्जिकल बँक आहे, तिथं सुद्धा खूप साहित्य आहे, पण आज समाजाची स्पेशल काहीतरी सर्जिकल बँक असावी. खूप छान काम सेवाभावी ट्रस्ट करत आहे आणि मी एक या निमित्ताने बोलू इच्छितो आणि दरवर्षी मी या संस्थेला 11,000 रुपयाची देणगी देणार आहे. उद्याच त्यांच्यासोबत एक 11,000चे चेक पण देऊन टाकेल. धन्यवाद. आणि या त्याशी निगडीत एवढं छान तुम्ही ऐकलं तर एक 1.5 मिनिटाचं गीत मी ऐकवतो आपणासाठी, आपण शांत चित्ताने ऐकावं. वर्षी रोटरी क्लब चाळीसगावने एका लग्नाची पुढची गोष्ट याच्यावर ते प्रशांत दामलेने सुंदर असं गाणं म्हटलं होतं, ते मी आपणासमोर सादर करतो. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, दान देता नाही झोळी हवी रिकामी, भरता भरता पुन्हा वाढलेली आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, हवंय नको ते म्हणणं प्रश्नच नसतो. आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा. धन्यवाद.
धन्यवाद. रवी भाऊंना सांगू इच्छितो की त्यांनी जी दातृत्व जाहीर केलं त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. पण गेल्या 6 वर्षापूर्वी अशोक हार्डवेअरचे संचालक त्यांच्या दोघी बंधूंनी आपल्या पिताश्री बाबूलाल त्र्यंबक ब्राह्मणकर यांच्या स्मरणार्थ 1 लाख रुपयामध्ये आपण सर्जिकल बँक सुरू केलेली आहे. परंतु आपल्याकडे निधी अभावी थोडे साहित्य कमी होते, त्यात आपण भर घालून जे आम्हाला योगदान दिलं त्याबद्दल पुन्हा तुमचा धन्यवाद. आपण समन्वय साधून काही त्यातून मार्ग काढून सर्जिकल बँक अजून चांगल्या पद्धतीने कशी चांगली सेवा देण्यात येईल याचा नक्कीच प्रयत्न आहेत, वॉकर आहेत आणि आज प्रत्यक्षात ते खरोखर जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत पोहोच गेलेले आहेत. आता काल एकाच इमर्जन्सी होता की तो म्हटला की मला सर गरज आहे, माझ्या मुलाला चालता ना थोडे त्रास होतोय. म्हटलं आमच्या आता दिले गेलेत. मग काल रवी भाऊंना फोन केला की तुम्ही उधारीवर द्या. रवी भाऊ म्हटलं उधारीवर वगैरे आम्ही सर असंच घेऊन जा, पण म्हटलं नाही, सेवाभावी ट्रस्ट त्याचे पैसे पेड करेल. आणि कालच रवी भाऊंनी ते नवीन वॉकर सुद्धा त्या समाज बांधवाला दिले. धन्यवाद. असंच प्रेम सर्वांचं कायम राहील यात शंका नाही. सागर प्रोव्हिजनचे संचालक यांनी देखील 11,111 रुपये या कार्यक्रमासाठी जाहीर केलेले आहे. धन्यवाद. यानंतर जागेवर अल्पोहार येत आहे, परंतु ज्यांना जाण्याची घाई असेल त्यांनी बाहेर स्टॉल लावलेला आहे, ते तिथे जाऊन सुद्धा अल्पोहार आणि कॉफी घेऊ शकतात. असंच प्रेम आमच्यावर कायम.
स्वास्थ्याचा आधार दिन देखील आहे. यशस्वी जीवनासाठी आपल्या सर्वांना निरोगी ठेवणारी धन्वंतरी माता या दिवशी विशेषतः पूजली जाते. आपल्या शरीर आणि आत्म्याला निरोगी ठेवण्यासाठी जे अमूल्य आशीर्वाद आणि आरोग्याचे ज्ञान धन्वंतरी मातेमुळे आपल्याला प्राप्त झाले त्याबद्दल तिचे सर्वप्रथम मनपूर्वक आभार. दिवाळीच्या मंगल दिवाळी पहाट या कार्यक्रमात ज्यांच्या उपस्थितीने शोभा वाढली अशा लाडशाखीय वाणी समाजातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, संचालक मंडळ, हस्ती बँकेचे संचालक मंडळ, व्यवस्थापक मंडळ, त्यानंतर आपल्या लाडशाखीय वाणी समाजातील सर्व माता भगिनी, पुरुष मंडळी, ज्येष्ठ आप्तेष्ट हितचिंतक, आपल्या सर्वांचे आभार, कारण आपल्याशिवाय हा कार्यक्रम यशस्वी होणं अशक्य आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपले आभार. यानंतर आपल्या लाडशाखीय वाणी समाजातील तरुणांचे आयडॉल व सर्व समाज बंधू भगिनींचे आवडते नेतृत्व भावेशदादा गोटावले, त्यानंतर कसगाव येथील प्रगतील शेतकरी प्रदीप भाऊ अमृतकर, त्यानंतर शिरोडे डेपोचे संचालक व दानशूर व्यक्तिमत्व श्री राजेंद्र काका शिरोडे, सायगाव येथील रहिवासी व चाळीसगाव येथील एको मेडिकलचे संचालक श्री निखिल बाळकृष्ण मेका, चाळीसगावातील सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर रश्मिताई चिंचोले. आजच्या दिवाळी पहाट या कार्यक्रमास आपल्या अमूल्य उपस्थितीने आणि प्रेरणादायी शब्दाने आपण कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्व मान्यवर प्रमुखांचे तुमचे मनपूर्वक आभार. या वर्षीच्या दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजकत्व स्वीकारून सुंदर रांगोळ्या काढून आणि दिव्यांची देखणी सजावट करून परिसर उजळवणाऱ्या आमच्या शोभा काकू अमृतकर यांच्यासह सोलापूर माहेरवासिनी सर्व भगिनींचे मनपूर्वक आभार. आपल्या सृजनशीलतेने आणि कलात्मक स्पर्शाने संपूर्ण कार्यक्रमाला दिव्यांची उजळण मिळाली. आपल्या मेहनतीमुळे प्रत्येक कोपरा आनंद, रंग आणि प्रकाशाने उजळून निघाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. यानंतर ज्यांच्या सुरेल आवाजाने, संगीताच्या सुराने आणि मनमोहक सादरीकरणाने दिवाळी पहाट हा सांस्कृतिक कार्यक्रम अविस्मरणीय बनवणाऱ्या गौरक्षा म्युझिकल एंटरटेनमेंट संगीतकार गौरव काळंगे, सॉरी, गौरव काळंगे, सुप्रसिद्ध पार्श्वगायिका रक्षाताई काळंगे, युवा गायक आशुतोष भाऊ खैरनार सूर्यवंशी, निवेदक राजभाऊ मंचरे, ढोलकी वादक अजिंक्य दादा त्रिभुवन, तबला वादक निलेश भाऊ गुरव, ऑक्टोपॅड वादक कैलास भाऊ निकम, आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या कला कौशल्यामुळे संपूर्ण सभागृह मंत्रमुग्ध आणि प्रत्यक्ष आनंदमय बनला. आपल्या सुरेल सादरीकरणाने दिवाळीच्या पहाटेला खऱ्या अर्थाने सुरांच्या सुवर्ण किरणांनी उजळलं. आपल्या समर्पणासाठी, मेहनतीसाठी आणि सुंदर कलास्पर्शासाठी मनापासून धन्यवाद. हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने यशस्वी पार पाडण्याचा महत्वाचा वाटा उचलणाऱ्या साऊंड सिस्टीम चालक श्री रविभाऊ मोरे यांचे देखील मनपूर्वक आभार. दिवाळीच्या आनंदोत्सवात आपल्या समाजातील गरजवंत बांधवांना दिवाळी फराळासाठी सेवाभावी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दरवर्षी दिवाळी फराळ वाटप करण्यात येतो. या उपक्रमास दादाश्री काशीनाथ बाबूलाल बागडे यांच्या स्मरणार्थ श्री प्रशांत दादा बागडे या वर्षी यांनी प्रायोजकत्व स्वीकारले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आपल्या दिवाळी पहाट या कार्यक्रमात दरवर्षी उपस्थित बंधू आणि भगिनींमधून 3 भाग्यवान विजेते काढले जातात. या वर्षीचे त्या भाग्यवान विजेत्यांचे प्रायोजकत्व चाळीसगाव येथील गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारे श्री विश्वास गरवाल सर यांनी स्वीकारले, त्याबद्दल त्यांचेही ट्रस्टतर्फे आभार. दिवाळी पहाट या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी ही सुंदर जागा उपलब्ध करून देणारे लाडशाखीय वाणी समाज मंडळातील पदाधिकारी व संचालक मंडळ तसेच व्यवस्थापक श्री हनुमंत काका शिरोडे यांचे देखील आभार. तसेच कार्यक्रमात सर्व उपस्थितांच्या आनंदात भर घालणाऱ्या उत्कृष्ट दर्जाच्या कॉफी व नाश्त्याचे प्रायोजक दानशूर व्यक्तिमत्व नवी येथील श्री नरेंद्र विश्वनाथ शिरोडे सर यांचे मनपूर्वक आभार. तर ती कॉफी व नाश्ता बनवणाऱ्या श्री नारायण महाराज व आपल्यासाठी सेवा देणाऱ्या त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांचे देखील आभार. तसेच या ज्ञात अज्ञात हाताने सेवाभावी चॅरिटेबल ट्रस्टच्या उपक्रमांमध्ये तसेच या कार्यक्रमात उत्कृष्टपणे यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले, त्या सर्वांचे मी सेवाभावी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आभार मानतो. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.